नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात dahanumitra news network. Shah Virchand Govandji यांच्यामार्फत सुवर्ण दागिन्यांचे एक्झिबिशन डहाणू येथे आयोजित. सुप्रसिद्ध ज्वेलर्स शाह वीरचंद गोवंजी यांनी डहाणूतील दशाश्री माळी हॉल येथे सुवर्ण दागिन्यांचे एक्झिबिशन दिनांक एक मार्च ते दोन मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित केले होते. या एक्झिबिशनचे उद्घाटन भाजपा जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जगदीशभाई राजपूत हे देखील उपस्थित होते. शनिवार आणि रविवार या दोन दिवशी या एक्झिबिशनमध्ये विविध सोन्याच्या दागिन्यांचे सेट ठेवण्यात आले होते. ग्राहकांच्या दृष्टीने विविध प्रकारच्या सोयीसुविधांनी युक्त असणाऱ्या एक्झिबिशनला नागरिकांनी भरभरून प्रतिसादाबद्दल आयोजकांनी त्यांचे आभार मानले. शाह वीरचंद गोवंजी हे एक ख्यातनाम सुवर्णकार असून वापी, वलसाड, सुरत, गुजरात, महाराष्ट्र अशा अनेक जागी आपले एक्झिबिशन सेल लावत आहेत. त्यांची मुख्य शाखा व्या वापी, वलसाड आणि सुरत येथे आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
नमस्कार, मी योगिता चिंचोलीकर. तुम्ही पाहत आहात dahanumitra news network. आम्ही आलो आहोत डहाणू मसोली दशाश्री हॉलमध्ये. इथे शहा वीरचंद गोवंजी ज्वेलर्सचे एक्झिबिशन सेल लावले गेले आहे. चला पाहूयात आपण अ, आतमध्ये की एक्झिबिशन कसे लावले गेले आहेत. तर काल आणि आज दशाश्री माळी हॉलमध्ये असे दोन दिवस अ, ज्वेलरीचे सेल लागले होते. तर आपल्यासोबत आहे कस्टमर, त्यांनी काय खरेदी केलंय, त्यांचा कसा अनुभव आहे ते आपण विचारूया. हॅलो मॅम, तुम्हाला एक्झिबिशन सेल कसा वाटला आणि तुम्ही काय खरेदी केलंय, तुम्ही थोडं सांगू शकता?
हाय एवरीवन, मैं अभी वीरचंद गोविंदचंद के अ, एक एग्जीबिशन में आई हूँ, धानु में जो लगा है. आ, ये सैटरडे संडे फर्स्ट और सेकंड ऑफ मार्च को रखा था. इसका कलेक्शन बहुत अच्छा है, set from gold, platinum, silver, हर चीज़ का इसमें बहुत अच्छा कलेक्शन है. बहुत वैरायटी ऑफ डिज़ाइन है अवेलेबल. उसमें से मुझे ये गोल्ड का ब्रेसलेट पसंद आया है, तो I am surely buying this and it's really very delicate, elegant in design. So please यहाँ ये लोग अ, गुजरात, महाराष्ट्र, हर जगह पे अपने अपने एग्जीबिशंस रखते हैं, तो इनके एग्जीबिशन ज़रूर विजिट करिए. Thank you.
आपल्यासोबत आहे वीरचंद गोवंजी ज्वेलर्सचे मार्केटिंग हेड जुनेद शेखजी. त्यांना आपण विचारूया, तुम्ही हा सेल कुठे कुठे लावता असं?
हमारी तीन ब्रांच है.
हो.
मेन ब्रांच जो हमारा हेड ऑफिस है वो वलसाड है.
वलसाड है, हमारा सूरत स्टोर है, वापी है, हमारी टोटल तीन ब्रांच है और हम ऑल इंडिया एग्जीबिशन करते हैं। और यहाँ दहानू आने के बाद काफ़ी अच्छा रिस्पांस मिला, इवन कस्टमर का बहुत पॉजिटिव रिस्पांस मिला। यहाँ की जो लोकल है उन्होंने काफ़ी अच्छा रिस्पॉन्ड किया। हम दो दिन थे, सैटरडे संडे, और दोनों दिन बहुत ही अच्छा पॉजिटिव रिस्पांस मिला।
सर, अं, तुमच्या या एक्झिबिशन सेलमध्ये तुम्ही ज्या ज्वेलरी आणली आहे त्या कुठल्या कुठल्या प्रकारची आहेत आणि कुठल्या खास आहेत त्या सांगू शकाल?
में काफ़ी ऑप्शन है, जैसे पोल्की है, डायमंड है, एंटीक ज्वेलरी है, एंड येलो है। हम काफ़ी किस्म की ज्वेलरी में इंटरेस्टेड है, बट हमारा सबसे ज़्यादा जो है डायमंड और पोल्की हमारा यू एस पी है। हम उसमें काफ़ी आगे हैं, मगर यहाँ आने के बाद येलो और डायमंड का काफ़ी अच्छा रिस्पांस मिला। स्पेशली डायमंड में हमें बहुत पॉजिटिव रिस्पांस मिला।
नमस्कार, मी Sudarshan Jadhav, as a assistant store manager, Shah Virchand Govandji. मी अ, डहाणूच्या रहिवासी आणि आजूबाजूच्या सराउंडिंग भागातील लोकांचा फार फार आभार मानतो की त्यांनी अ, इथे येऊन व्हिजिट केली आणि परचेस केलं. खरोखरच अ, बोर्डी, घोलवड, डहाणू, वाणगाव, बोलसर इथे आमचे फार कस्टमर्स आहेत आणि त्यांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल विरचंद फॅमिलीकडनं मी त्यांचे आभार मानतो. Thank you.